नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो संडेचा आहे आणि मला माहिती आहे हा संडेचा व्लॉग ॲक्च्युली मंगळवारीच मी अपलोड करते, पण आला आहे गुरुवार, म्हणजे गुरुवारच्या दिवसाला हा अपलोड होते, तुमच्यापर्यंत पोहोचतो, त्याबद्दल माफी आहे. रविवारीच आलेली श्रीरामनवमी होती, त्याच्यामुळे घरामध्ये तर व्हेज जेवण बनवायचं होतं. मग एक्स्ट्राचं काय काम करायचं तर हे समोर जिथे माझी किचनची विंडो आहे तिथे काचवरती छोटे छोटे जे डॉट असतात म्हणजे फोडण्या वगैरे देतो ते मग बघवेनासे झाले. मग मी क्लिनिंगलाच घेतलं डायरेक्ट. बाकीचं काही एवढं घाण नव्हतं, पण तिथे थोडंफार होतं, पण म्हटलं ते क्लीन दिसायला पाहिजे, म्हणजे तेवढा उत्साह येतो जेवण बनवताना.
आणि
बेसिकली संडेच्या दिवशीच होणारी क्लिनिंग म्हणजेच टॉयलेट, बाथरूम, बेसिंग हे तिन्हीही लाईनीत आहेत, ती सर्व कामं झालेली आहेत ह्या कामासोबत. आणि फ्लोरिंग वगैरे क्लिनिंग तर ह्यांनीच केलेली आहे. मी लगेच जेवणाच्या इथे लागली, कारण की आज बनवते काळ्या वाटाण्याची उसळ. त्यामुळे त्या तिला आधी मी चार पाच शिट्ट्या देऊन नरम वाटाणे करून घेणार अगदी. आता इथे झालं काय, कारण की मला ना ब्रेकफास्टसाठी पेपर डोसा वगैरे नाही तर इडली वगैरे करायची होती आणि दुपारच्या नाश्ता दुपारच्या जेवणासाठी मला आंबोळी करायची होती. तर इथे नाश्ताच बाहेरून आला गेला आहे, तुम्हाला पुढे मी दाखवतेच. तर मी जेवणामध्ये काळ्या वाटाण्याची उसळ आणि ओल्या नारळाची चटणी, त्याचबरोबर ना पनीर आहे. तर पनीरची भाजी तुम्हाला तर माहिती आहे मी सहसा जास्त बनवत नाही. बनव आणलं पनीर तर त्याचं स्टार्टर किंवा असं काही ना काहीतरी चटपटीतच असं बनवत असते. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहे. मला कलरफुल म्हणजे टूथपिक होतं त्याच्यामध्ये मला ना कलरफुल असे पनीरचं स्टार्टर जसं बाहेर मिळतं ना तसं मला कांदा, शिमला मिरची, पनीर असं त्याच्यामध्ये घालूनच रोस्ट करायचं होतं. पण ना टूथपिक आहे ते जरा छोटं पडलं, पण काय नाही ॲडजस्ट केलं आणि छान झालेला. रेसिपी एकदम सिम्पल आहे, तुमच्यासोबत शेअर करते मी.
तर मी.
पाहिलं तुम्ही इथे की मी कोणत्या कशा स्क्वेअर शेपमध्ये मी टोमॅटो म्हणजे कलरफुल दिसणारे टोमॅटो घेतलेले आहे, नाहीतर रेडवाली किंवा येलोवाली शिमला मिरची आपण वापरू शकतो. तर सगळे शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो मी असं स्क्वेअरमध्ये कट करून घेतलेलं आहे. आणि आता पनीर आहे त्यालासुद्धा मी इथे माझ्या आवडीच्या शेपमध्ये मी कट करणार आहे. पण इथे जरा मोठी साईज ठेवली, छोटी ठेवायला पाहिजे होती मला, कारण की ना हे मलाई पनीर आहे आणि खूप सॉफ्ट होतं, त्यामुळे ना ते व्यवस्थित असं स्टिकमध्ये ते घुसलं गेलं तरी पण ते म्हणजे कुस्करण्याचं म्हणजे तडा जात होते, म्हणजे एकदम मेल्ट होत होतं. तर माझा आवळा ज्यूस मी घेऊन घेते सकाळ सकाळ.
तो तुमच्यासोबत कधी शेअर करते, कधी शेअर करत नाही, पण रेग्युलरचा मी आवळा ज्यूस कंपल्सरी घेते. पनीर आणि बाकीच्या भाज्यांसाठी म्हणजे शिमला मिरची वगैरे त्यांच्यासाठी ना मी मॅरिनेशनसाठी हिरवंच वाटण बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलं आहे लसणीच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच असं आलं घेतलं आहे आणि इथेसुद्धा पुदिनाची कमतरता आहे, लक्षातच नाही अजिबात. आधी प्रिपेरेशन तर होतं माझं, कारण की पनीर वगैरे तर मी आणलंच होतं, पण पुदिन्याचं अजिबात लक्षात नाही आलं. मग म्हटलं असं काही होत नाही. मिरची घेतली आवडीनुसार, थोडीशी कोथिंबीर, पाणी आणि मीठ, त्यांची पेस्ट करून घेतली. सर्वात आधी ना मी इथे दोन चमचे हंकड घेतलेला आहे आणि पूर्णपणे पाणी काढून घेतले दह्यामधलं. आणि आता ह्याच्यामध्ये जी ग्रीन पेस्ट केलेली आहे ना मी ती मिक्स करून घेणार. दही आहे ना थोडंसं जास्त घ्यायला हवं होतं मला, पनीरच्या हिशोबाने माझा थोडा अंदाज चुकला, तर तरी पण ग्रेव्ही बरोबर झाली, म्हणजे असं काही कमी अशी वाटली नाही. तर त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे हिंग घेतलं आहे, चाट मसाला घेतला आहे आणि आपलं किचन किंग मसाला तो घेतला आहे, थोडं थोडंच घेतलेला आहे आणि गरम मसाला बस. ह्याच्यामध्ये धना पावडरसुद्धा ॲड करायची आणि एंडिंगला मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर आता ही एवढी अशीच पेस्ट बनवली. आणखीन पुदिना असतं तर आणखीन छान झालं असतं ग्रीन कलर. तर सर्वात आधी मी ना पनीर आहे ते मॅरिनेट करून घेते, कारण की हे बघा पनीरसह जरी हात लावला तरी पण एकदम हातामध्ये तुकडाच येतो आहे. तर पनीर मॅरिनेट झाल्यानंतर मग बाकीचं कांदाची लेअर घेतलेली, कांद्याची, टोमॅटोची आणि शिमला मिरची सर्वांना मी एकत्र मॅरिनेट केलं. त्याच्यानंतर जे पनीर मॅरिनेट करून ठेवलेले आहेत ना साईडला, ते आता ह्याच्यावरतीच थर लावून ठेवणार सर्वांचा, कारण की ना ह्याला स्मोक द्यायचा आहे मला, त्यामुळे मी करवंटी जाळून घेणार आहे.
जर का ह्याच्यामध्ये कलर चेंज पाहिजे असेल तर आपण हळद आणि लाल तिखटही टाकू शकतो, पण मला ना ग्रीनच ठेवायचं होता म्हणून मग मी त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे किंवा हळद वगैरे काही टाकलेलं नाही आहे. तर इथे करवंटी जाळून घेतली आणि त्याच्यामध्ये ना मी थोडंसं तूप किंवा तेल टाकलं आहे. तेल टाकायचं आहे पण मी ते तूप टाकलेलं आहे. आणि धूर उठायला लागला की लगेच झाकून ठेवायचं आहे. याच्याने एवढा छान पनीर टिक्का होतो, बाप रे बाप विचारू नका, कारण की स्मोकी फ्लेवर येतो ना त्याला. तर बाकीची मी आता सर्व कामं आवरेपर्यंत ना ते मस्तपैकी स्मोक होऊ दिलं त्याला झाकण लावून. तर इथे बघा माझ्यासाठी सरप्राईज नव्हतं, वॉकिंगला गेलेले हे आणि मग मला फोन आला की नाश्ता घेऊन येते, पण माझ्याकडे प्रिपरेशन म्हणजे फक्त इडली बॅटर फक्त रेडी होतं, म्हणजे जे आदल्या दिवशी मी करून ठेवलं होतं आजच्या हिशोबाने, तर ते तर मग होतं. मग म्हटलं आत्ता राहू दे, तर जे उरेल ते आजला खाऊन उरेल ते उरेल पुढच्या आठवड्याला, म्हणजे सोमवार मंगळवारी वगैरे होऊनच जाईल. तर इथे माझ्या आवडीचं म्हणजे मला कॉम्बो आवडतो हे बटाटावडा आणि मेंदूवडा, मेंदूवडा आणि बटाटावडा बास. हे कुठेही गेलं तर माझं हेच असतं सांगणं की म्हणजे हे मला पाहिजे कॉम्बो.
तर आणि एकाच ठिकाणावरून येतं, त्यामुळे टेस्टसुद्धा माहिती आहे की कसं लागतं ते. कधीही जावं गर्दी असते आणि टेस्टला तर नंबर वनच आहे, त्याला कोणी तो कुठलीच तोड नाही आहे. आणि माझे खा खाल्ल्यानंतरचे रिॲक्शन बघून तुम्हाला कळेलच की मला किती आवडतं. आणि हे आमच्याकडे रेग्युलर येत नाही आहे बरं का, बऱ्याच दिवसांनी म्हणजे कधी मूड आला तर तीन चार महिन्यांनी वगैरे किंवा जेव्हा जेव्हा येतं तेव्हा मी शेअर करते तुमच्यासोबत. आणि आज आलेला आहे. <laughs> आणि मस्तपैकी नाश्ता करून घेतला. स्वरचा तर मेदूवडा खूपच आवडीचा आहे. तर आज रामनवमीनिमित्त ना मी एक मिठाई बनवते घरगुतीच, अर्धा लिटर दुधामध्ये बनवते. त्याबब त्यासोबत ना पनीरचा उपयोग उपयोग करणार आहे, तुम्हाला कळेलच पुढे. बरं, नाश्ता आहे तो हे फ्रेंडसोबतच वॉकिंगला गेलेले, त्यामुळे तिथूनच करून आलेले होते. आणि हा आमच्या दोघांचा नाश्ता त्यांनी पार्सल आणला होता. तर इथे काळे चणे आहेत ना, ते पण मस्तपैकी एकदम नरम झालेले आहेत आणि मोड आलेले आहेत मुख्यतः. त्याचबरोबर ना इथे इडली बॅटर आहे, ते सुद्धा मस्त फुलून आलेलं आहे. त्याचे डोसे बनवा, आंबोळी बनवा, आप्पे बनवा, जे पण बनवाल ना एवढा छान येणार ना, कारण की सध्या गरमीच एवढी आहे. तर पीठ भारी आलेलं आहे आणि रेग्युलर येतच असं छान, त्यात नो डाऊट. तर इथे मी मिठाई आधीसुद्धा बनवलेली आहे, आठवत मला नाही आहे की मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे की नाही, पण आजची म्हटलं रामनवमीच्या हिशोबाने ही मिठाई शेअर करावी आणि तुमच्यासोबत पर्यंत पोचवावी. माझ्याकडचे व्हिडिओ एवढे शूट झालेले, म्हणजे संडेचा व्हिडिओ इतका वेळ लागला कारण की ना सध्या एक्झाम सीझन चालू आहे. तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलं, सांगितलंच होतं, त्यामुळे जरा तिकडेही लक्ष द्यावं लागतं आणि मग हे सर्व कधी कधी मॅनेज होत नाही, कधी कधी कंटाळासुद्धा येतो, खरंच सांगते एडिटिंगचा कंटाळा येतो. तर वाटण माझं ना हे आदल्या दिवशीचंच आहे, मी केलेलं होतं ते थोडंसं होतं, त्यामुळे मी ठेवून दिलं, म्हटलं आजच्या दिवसाला वाटण करायची गरज नाही आहे. आणि स्वरसुद्धा उठून आलेला आहे की आज किचनमध्ये काय बनतं आहे आणि त्याच्या फेवरेट नाश्ता आहेच, तो आता नाश्ता करायला बसणारच आहे. तर मी एकदम सिम्पल अशी काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहे, जशी बाकीच्या उसळी बनवते त्याचप्रमाणे. त्याच्यामध्ये काही मी एक्स्ट्रा लसूण वगैरे काही टाकणार नाही, फक्त तेलामध्ये मोहरी, हिंग आणि टोमॅटो टाकणार आहे बस. आणि वाटाणे शिजतानासुद्धा मी बटाट्याचा वगैरे काही वापर केला नाही आहे, कारण की अशी रस्सेवाली अशी काळ्या वाटाण्याची उसळ आणि घावणे किंवा आंबोळी एक नंबर लागतात, मस्तच लागतात. त्यासोबत ओ ओल्या नारळाची चटणी. त्यामुळे आज थोडंफार जेवण आहे ना, म्हणजे स्टार्टर तर तुम्ही म्हणाल छानच, म्हणजे एकदम रंगत आणली आहे म्हणजे जेवणाच्या ताटाची, पण काही ठिकाणी शॉर्टकट मारले गेलेत ते म्हणजे तुम्हाला दिसेलच, कारण की काळ्या वाटाण्याची उसळ आहे आणि त्याचबरोबर डाळ बनली नाही आहे घरामध्ये, ती उसळच भाताबरोबर चालून गेलेली आहे. तर मी इथे ना कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली, कारण की तोपर्यंत ना टोमॅटो नरम होऊन जाईल. आणि थोडा टोमॅटो नरम झाला ना की त्याच्यामध्ये मी जे काळं वाटण होतं ना, जे जे पण दोन तीन चमचे होते ते बास होतं, ते टाकून घेतलं. त्याच्यानंतर जे ड्राय मसाले आहेत ते लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि पुन्हा हळद, हे सर्व ड्राय मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. आणि एकदम झटकेपट जर वाटण, जर खरं सांगते वाटण रेडी असेल ना तर भाज्या काय चुटकीसरशी बनतात. पण ना मी वाटण शक्यतो रेडी म्हणजे आठ आठ दिवसांचं, तीन चार दिवसांचं मी रेडी करून ठेवत नाही, ऑन the spot बनवते आणि डायरेक्ट फ्रेश फ्रेशच वापरते. कारण की सध्या मी ना ओला नारळाचाच वापर जास्त करायला लागले सुक्यापेक्षा. सुका मी भरलासुद्धा नाही आहे, अगदी थोडीशी वाटी असेल फ्रीजमध्ये, ती म्हणते कधी वापरू कधी वापरू, पण तिचा योगच होत नाही, कारण की मी ओला नारळच वापरते सगळ्या ह्याला. तर वाटाणे टाकलेले आहेत आणि आता मला पाहिजे थिकनेस त्यानुसार मी पाणी ॲड केलेलं आहे. वाटाणे सॉरी चणे उकडताना मी मिठाचा वापर केला नव्हता, त्यामुळे आता इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार एक दोन वेळा आणि झाकण ठेवून मस्तपैकी तीन चार मिनटासाठी उकळून उकळून अगदी तिला थोडंफार आटवून घेणार, छानपैकी उकळी घेऊन येणार. तर इथे ना अर्धा लिटर दूध आहे ना ते पूर्णपणे तळाला गेलं पाहिजे, असं घट्टसर म्हणजे दूध आटेपर्यंत हलवत बसायचं आहे मला आता अधूनमधून. जी साय आहे ना तीसुद्धा हाताने ती मिक्स करून घ्यायची, कारण की मिठाईसाठी पूर्ण दूध आठवलेलंच पाहिजे म्हणून. मग त्यामुळे मी त्याला एक साईडला ठेवून दिलं आणि आता अधूनमधून बाकीची कामं करता करता अधूनमधून चेक करत बसणार त्याला. इथे मी आता काळ्या वाटाण्याची उसळसुद्धा चेक करते आणि झालेली आहे काळ्या वाटाण्याची उसळ. आणखीन जास्त आटवणार नाही, नाही तर मग ती भाजीच बनून जाईल. तर इथे मी आता पॅन ठेवला आहे, कारण की जे पनीर स्टार्टर बनवलेलं आहे ना मी त्यांना आता टूथपिकमध्ये त्यांना सगळ्यांना अरेंज करणार आणि छानपैकी आता पॅनवरतीच रोस्ट करून घेणार आहे. जाळी असते ना आपल्याकडे, त्याच्यावरती पण रोस्ट करू शकतो, पण कसं आहे बर्नर आहे आणि शेगडी आहे ती पूर्ण घाण होऊन जाणार आणि तो प्रकार ना बनवायचं असं जाळीवरती गरम करायचं म्हटलं तर ते टेस्ट छान आणखीन छान लागते, पण हे सर्व पसारा होतो आणि बर्नर ऑइल वगैरे पडल्यानंतर मग ते खराब होण्याचे चान्सेससुद्धा असतात. त्याच्यामुळे मी ते ना तो प्रकार तर मी स्किपच करते. हे पॅनवरती बनवायचं सिम्पलमध्ये मस्त होतं.
हे जे
पनीरचं स्टार्टर आहे ना मी टूथपिकमध्ये ना असं अरेंज करते. ह्याच्या आधी पण मी पनीर स्टार्टर बरेच वेळा बनवलेला आहे आणि ते तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेलं आहे. पण ना हे टूथपिकचं ट्राय केलं फक्त, कारण की बसते का बघूया, पण बसवलं कसं तरी छोटंसं म्हणजे मुश्किल म्हणजे अडचणी ह्याच आल्या की टूथपिक आहे ते थोडंसं मोठं पाहिजे होते आणि पाहिजे होतं आणि पनीरचे पीसेस ना थोडे छोटे करायला पाहिजे होते किंवा मला असं वाटतं आहे मला मलाई पनीर आणायलाच नको पाहिजे होतं, कारण की ते खूप असं र रबर कसं असतं लबलबीत तसंच होतं, अगदी सॉफ्ट होतं ना, म्हणून ते घ म्हणजे असं घट्ट नव्हतं, अगदी कडक नव्हतं. तर इथे सगळे झालेले आहेत माझे टूथपिकला लावून. आता मी तुपामध्येच फ्राय करून घेणार आहे, हा बारीक गॅसवरतीच करणार आहे, पण तेलाच्या जागी तुपाचा वापर करणार आहे. त्याआधी मी पुन्हा एकदा दुधाला पूर्णपणे मिक्स म्हणजे हलवून घेतलं, कारण खालतून चिटकत जायला नको ना, करपायला नको, नाही तर जिथून लक्षच दिलं नाही ना, हलवलं नाही तर ते खालतून करपून करपून जाईल, कळणारसुद्धा नाही आणि मिठाईची टेस्टच बदलून जाईल. तर मी पॅनवरती थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आता एक एक करून त्या पनीरच्या स्टिक ज्या रेडी केलेल्या आहेत ना त्या मी ठेवून घेणार. इथे मी बोलेल की ना हे आहे ना स्टार्टर जे ज्या प्रकारे मी बनवले त्या प्रकारचं मी बाहेर हॉटेलमध्ये खाल्लेलंच आहे आणि त्याची टेस्ट तुम्हाला मी सांगेन, खरोखर मी बनवलेले त्याला मी टेन ऑन टेन मार्क्स देईन माझ्याकडून, <laughs> कारण की घरातल्यांना खूपसुद्धा खूप आवडलं. पण बाहेर तेवढी मला टेस्टसुद्धा लागली नाही आणि जे ते शिमला मिरची वगैरे आहे ना ते एकदम कच्चे कच्चे म्हणजे पूर्ण शिजूनच देत नाही. माझी ही शिमला मिरची वगैरे सगळं टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थितपणे शिजलेसुद्धा होते आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागत होते. त्यामुळे बनवायला किती इझी आहे तुम्ही बघितलंच आहेत की मी काही बाकीचं ॲडिशनल घेतलेलं नाही आहे, जे घरातल्याच ह्याच्यामध्ये आहे तेच घेतलेले, कोथिंबीर वगैरे, पुदिना पण नव्हतं त्याच्यामध्ये. पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त होतं पनीर ते आणलेलं, त्याचं एकदा तसं आता स्टार्टरसाठी यूज केला. आता थोडंसं आहे ते मी मिठाईमध्ये यूज करणार आणि थोडंसं आहे ते डब्यामध्ये तसंच ठेवलेलं आहे, कारण की नेक्स्ट डेला पराठा वगैरे बनवणार स्वरसाठी. म्हणजे पनीरचा वापर एकदा आणून मी कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी केला ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते की एकाच वेळी एकदा म्हणजे एकाच वेळी पनीर वापरून टाकलं नाही टाकलं नाही आहे, म्हणजे दोन तीन प्रकार तरी मी त्याच्यामध्ये बनवलेले आहे. मशरूम आणल्यानंतर ना ते सुद्धा असंच असतं माझं. तर इथे पनीरचे स्टार्टर आहे ना ते फ्राय झालेलं आहे, मी मिडल ग्लासवर गॅसवरती ठेवलेलं आहे आणि आता दुधाला दूध बघा केवढा आटून गेलेला आहे, म्हणजे तेवढा पेशन्स लागतोच. अर्धा लिटर दूधच घेतलेलं फक्त, कारण की थोडकीच मिठाई बनवायची होती मला म्हणून. असंच दूध आहे ते आटवून आपण रबडीसुद्धा बनवू शकतो आणि प्लस बासुंदी, रसमलाई हे प्रकार लॉकडाऊनमध्ये भरपूर झालेले आहेत. तर मी ना याच्यामध्ये थोडंसं एकदम थोडंसं मी हे टाकलेलं आहे, तूप टाकलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी पनीरची क्रश क्रश केलेलं आहे ना ते खूपच एकदम पिठाच्या गोळ्यासारखं झालं आहे, कारण की ते मलाई पनीर आहे त्याच्यामुळे.
तर ते सुद्धा मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, पण शूटमध्ये आलं नाही, तर मी साईडलाच आता आंबोळी करायला घेतले फटाफट. ह्या मिठाईमध्ये ना अर्धा लिटर जर हे दूध आटवत आटवत गेलो आणि अर्धा लिटर दूध आहे त्याचं विनेगर विनेगर किंवा लिंबू टाकून आपण दूध फाडलं आणि त्याचा खवा बनवला, म्हणजेच जे रसगुल्ले वगैरे बनवतो ना आपण तसंच तो छेना म्हणतात त्याला, ते बनवलं तर त्याचं तो आहे ते आपण दुधामध्ये मिक्स करून ती मिठाई बनतेच, पण मी ना तसं केलं नाही. अर्धा लिटर दुधामध्येच बनवायचं होतं म्हणून मग मी थोडंसं पनीर आहे ना तो त्यातलाच प्रकार होतो ना, म्हणून मी थोडंसं पनीर आहे ते स्मॅश करून ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. ह्या मिठाईमध्ये ना मी साखर टाकून घेतली आणि खूप कमी प्रमाणामध्ये साखर टाकलेली आहे आणि कमी प्रमाणामध्ये साखर टाकलेली छान लागते ही मिठाई. अति गोड असेल ना तर खावली जात नाही. तर माझं शूटिंगमध्ये एकतर स्किप झालेलं आहे, नाहीतर एडिटिंगमध्ये स्किप झालेले आहे साखर टाकताना. तर बाजूलाच मी पटापट आंबोळ्या करून घेते आणि हे सुद्धा मिश्रण मी आता गॅस घालवलेला आहे आणि ताटाला मी तूप लावून घेतले, पूर्ण ताटाला लावले नाही आहे कारण की मिठाई ही अर्धगोलच बनणार आहे, कारण की मी थोडीशीच मिठाई बनवणार आहे ना म्हणून. तर कढईमधलं जे मिश्रण आहे ना ते ओलसरच आहे, ते आता मी तूप लावलेल्या साईडला मी टाकून घेणार आणि फक्त प्लेन करून घेणार. ओलसर मिठाई फ्रीजमध्ये गेल्यानंतर बरोबर आपोआप सेट होऊन जाणार ती. ही मिठाई आहे ती माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा मी घेऊन गेलेली आणि ऑफिसवाल्यांनासुद्धा खूप आवडली. थोडी थोडीच का होईना टेस्ट करायला मी दुसऱ्या दिवशी घेऊन गेली डब्यातून. तर आता पूर्णपणे मी सेट केलेली आहे ही. आणि केसर थोडंसं कोमट दुधामध्ये ना मी भिजत ठेवलेले, कारण की वरतून मी ना पिस्ता फक्त लावलेला आहे, वेलची पावडर वगैरे काही टाकलेली नाही आहे, कारण की प्लेन मिठाई ठेवलेली आहे. आणि ह्या मिठाईची चव आहे ना ती प्लेन खाण्यामध्येच आहे, कोणताही फ्लॅ फ्लेवर ॲड न करता. आणि आता ते केसर आहे ना दुधामध्ये भिजवलेलं ते सुद्धा मी वरतून थोडं डेकोरेट करून घेते, छान दिसतं कलरफुल पिस्ता आणि ऑरेंज कलरचे ते केसर आणि ती व्हाईट कलरची मिठाई बघा. जर ह्याला आणखीन सिल्वर वर्क लावलं असतं तर पूर्ण पूर्ण मा म्हणजे मिठाईवाल्याकडचीच मिठाई शॉपमधलीच वाटली असती. टेस्टला तर मस्तच झालेली, छानच अगदी. तर थोडं आता ही सेट करून ठेवलं मी, तिला पंधरा वीस मिनटासाठी ठेवलं आणि रेडी झाली मिठाई. तर आजचं इथे जेवण रेडी आहे. जसं की मी शॉर्टमध्ये हे शेअर केलेलंच होतं. राईस आहे, काळ्या वाटाणे काळ्या वाटाण्याची उसळ, ओल्या नारळाची चटणी जी जशी रेग्युलर बनवते तशीच, आणि शेजवान चटणी आहे. आणि हे आहे आजचं स्टार्टर माझं होममेड.
ताक आहे, कारण की भरपूर गरमी आहे सध्या बाहेर, तर त्यामुळे रात्री सकाळी कधी ताक प्यावं तेवढं कमी आहे. आणि मी बनवलेली मिठाई होममेड, त्याचबरोबर आंबोळी आहे आणि सॅलड, त्याच्यामध्ये कांदा आहे. हे जे स्टार्टर बनवलेलं आहे घरी त्याचा आनंदच वेगळा, मी जे घरी बनवलेलं आहे त्याचं. आणि बाहेर गेलो तर त्याची कॉस्ट तर बघून विचार करावा लागतो की कोणतं काय मागवावं, कारण की एकतर आपल्या आपल्याला टेस्ट लागेल तशी नसतेच आणि त्याची कॉस्ट तर आपण डबल टिबल देऊन येतो. त्यापेक्षा हे घरी असं बनवलेलं किती बेस्ट ना. सगळं काही आवरून झाल्यानंतर एक्झामचं प्रिपरेशन आमच्याकडे चालूच आहे तसं तर, त्यामुळे मग ह्या येणाऱ्या वीकमध्ये आता एक्झामसुद्धा संपणार आहे, त्यामुळे जबरदस्तीने बसवावं लागतं. आणि संध्याकाळच्या वेळी जरा निघालो आम्ही बाहेर, कारण की आमचं एक फॅमिली फंक्शन होतं, ते अटेंड करायचं होतं. एंगेजमेंट आहे तिथे चाललो आहे मी. अरे हे फंक्शन आहे ते आमच्या घरातलंच आहे, म्हणजे माझ्या आत्या सासूच्या घरचंच आहे, त्यामुळे तिथे चाललेलं आहे. स्वर येणार नाही आहे कारण की त्याची एक्झाम आहे म्हणून. सध्या ना येणारा संडे आहे तो काहीतरी फंक्शनसाठी किंवा काहीतरी महत्त्वाची कामं नाही तर काहीतरी वेगळंच अशांमध्येच चाललं आहे. घरामध्ये जेवण बनवा, बाकीचं आवरा, थोडीफार कामं करा, सकाळची क्लिनिंग करा, बास. एक्स्ट्राची कामं सध्या काहीच होत नाही आहे. आणि रस्त्याला तर एवढी धूळ आहे ना की एवढी छान साडी नेसून एवढं छान मेकअप करून असं पॅक करून जावं लागतं, कारण की तिथे फंक्शनला पोहोचेपर्यंत आपला अवतार ना व्यवस्थित राहायला पाहिजे. तर इथे एंगेजमेंट वगैरे सर्व काही छान झालं. आणि ही माझी चुलत नणंद आहे, म्हणजे आत्या सासूंची मुलगी. तर फॅमिली फंक्शन खूप अ छान झालं, अटेंड झालं. आणि काही शूट टोटल करता नाही आलं, कारण की शूट करण्यापेक्षा आपल्या घरातलंच फंक्शन आहे तर तिथे कामांकडे लक्ष द्यावं लागतं त्याच्यामुळे. तर मग जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही फोटोशूट वगैरे केलं. माझ्या बाजूलाच उभ्या आहेत त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. आणि आमचे फोटो बिटो झाल्यानंतर लगेच आम्हाला घाई होती निघायची, घरी जाण्याची, कारण की बराच उशीर झाला होता. फॅमिली फंक्शनला आल्यानंतर आपली माणसं भेटतात, थोडेफार गप्पा टप्पा होतात. आणि ह्यांना तर तुम्ही ओळखतच असणार, आता जस्ट रिसेंटलीच पाहिलं असणार शिमग्यासाठी गावी माझ्या काकी सासू. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.